सध्या सिनेमा, संगीत किंवा राजकारण असो, सर्वत्र नेपोटिझमच्या चर्चा सुरू आहेत. वडील अमुक अमुक होते म्हणून मुलगा सुद्धा अमुक अमुक होतो. त्यात तो सक्सेस झाला नाही तर त्याच्यावर सुद्धा नेपोटिझमचा टॅग लागतो. पण काही कलाकार याला अपवाद आहेत. आपले वडील tabla वाजवणारे दिग्गज, मग आपण सुद्धा या क्षेत्रातच एक दिग्गज व्हायचं असं स्वप्न बाळगून प्रवास सुरू केलेल्या एका महान आणि जागतिक पातळीवर पोहोचलेल्या संगीतकाराचं निधन झालं. ते म्हणजे ustaad zakir hussain. एक असा माणूस ज्याने आपल्या हातांनी तबल्यामध्ये जीव टाकला होता. रसिकांना असं वाटायचं की tabla जिवंत आहे आणि त्यांच्यासोबत जुगलबंदी करतोय. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तबलानवाज zakir hussain यांचा संपूर्ण प्रवास आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. ustaad अल्ला रखा कुरेशी या दिग्गज तबलावादकाच्या घरी जन्म घेतल्यामुळे लहानपणापासूनच तबल्याचे ताल त्यांच्या कानावर पडले होते. असं सांगितलं जातं की त्यांचा जन्म झाल्यावर वडिलांनी त्यांना हातात घेतल्यावर त्यांच्या कानात कुराणच्या आयात वाचल्या नाहीत तर तबल्याचे बोल ऐकवले होते. zakir hussain यांना tabla वादन इतकं आवडत होतं की त्यांच्या हाती एखादं भांडं जरी आलं तरी त्यातून ते एखादा सूर काढून दाखवत होते. वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांनी पहिल्यांदाच tabla वादन केलं आणि 12व्या वर्षी ते वडिलांसह कार्यक्रमांमध्ये tabla वादन करत होते. जेव्हा ते 12 वर्षांचे होते त्यावेळी पंडित रविशंकर, ustaad अली अकबर खान, ustaad बिस्मिल्ला खान, पंडित शांताप्रसाद आणि पंडित किशन महाराज यांना ते भेटले. आई बीबी बेगम यांना मात्र त्यांचं ते tabla वादन आवडत नव्हतं, पण नंतर त्यांच्या आईंनी सर्व गोष्टी स्वीकारल्या. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या अनेक दिग्गजांची साथ लाभल्यामुळे कमी वयातच zakir hussain तबल्याचे मास्टर झाले. 1973 साली त्यांनी पहिल्यांदाच living in the material world या जॉर्ज हॅरिसनच्या अल्बमसाठी काम केलं, ज्याला भरपूर प्रसिद्धी मिळाली आणि भारतीय संगीत विश्वात zakir hussain हे नवीन नाव जोडलं गेलं. यानंतर hard work, into the music, power light अशा इंटरनॅशनल अल्बमसाठी काम केलं. यासोबतच भारतातही त्यांनी विविध ठिकाणी कॉन्सर्ट सुरू केल्या. त्यांची एक विशेषता म्हणजे तबल्यासोबत इतर वाद्यांची किंवा गायकांची जुगलबंदी. अमेरिकन जॅझ आणि भारतीय तबल्यांचं फ्युजन करण्याचं श्रेय त्यांना जातं आणि या प्रयोगामुळेच त्यांना जगभरात प्रसिद्धी मिळाली. 1975 दरम्यान त्यांनी शक्ती या बँडसोबत संगीतातले आणखी प्रयोग करायला सुरुवात केली होती. संगीत क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल 1988 साली त्यांना सरकारकडून पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी ते सर्वात तरुण पद्म पुरस्कार विजेते होते. यावेळी त्यांचे वडील इतके खुश झाले होते की आपल्या हातांनी zakir hussain यांना हार घातला होता. त्याचवेळी पंडित रविशंकर यांनी zakir hussain यांना पहिल्यांदाच ustaad म्हणून संबोधलं आणि ही उपाधी आयुष्यभरासाठी त्यांना लागली. 1992 साली मिकी हार्ट सोबत प्लॅनेट ड्रम हा अल्बम त्यांनी तयार केला होता. त्याला वर्ल्ड बेस्ट म्युझिक अल्बमचा ग्रॅमी अवॉर्ड देखील मिळाला होता.
त्यांच्या या अल्बमचे 8 लाख रेकॉर्ड्स विकले गेले होते. संगीत क्षेत्र वगळता zakir hussain यांनी कित्येक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. यामध्ये हिट अँड डस्ट या ब्रिटिश चित्रपटाचा देखील समावेश आहे. याशिवाय साज या बॉलिवूड चित्रपटात त्यांनी शबाना आझमी यांच्यासोबत देखील काम केलं होतं. काही मल्याळम चित्रपटांनाही त्यांनी संगीत दिलं होतं. त्यांचा चित्रपटांशी निगडीत अजून एक किस्सा सांगायचा म्हणजे मुघल ए आझम या चित्रपटात सलीमच्या धाकट्या भावाच्या भूमिकेची ऑफर zakir hussain यांना देण्यात आली होती. पण त्यावेळी त्यांच्या वडिलांनी ते मान्य केलं नाही. आपल्या मुलाने फक्त संगीतावर लक्ष केंद्रित करावं असं त्यांचं म्हणणं होतं. संगीत, चित्रपट आणि बरंच काही. zakir hussain भारतीय म्युझिक इंडस्ट्रीचे एक ब्रँड झाले होते. 2002 साली त्यांना पद्मभूषण पुरस्काराने देखील गौरवलं गेलं. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर ते आपल्या पंजाब संगीत घराण्याचे प्रमुख झाले. zakir hussain यांची वाह ताजची ॲड आणि त्या ॲडमधलं तबलावादन तर 90च्या लोकांसाठी एक अविस्मरणीय आठवण. अजून एक खास गोष्ट म्हणजे ऑल स्टार ग्लोबल कॉन्सर्टमध्ये सहभागी होण्यासाठी zakir hussain यांना बराक ओबामा यांनी व्हाईट हाऊसमध्ये आमंत्रित केलं होतं. व्हाईट हाऊसच्या कॉन्सर्टसाठी आमंत्रित केलेले ते पहिले भारतीय म्युझिशियन आहेत. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांना 7 वेळा ग्रॅमी नॉमिनेशन मिळाले होते, ज्यामध्ये 4 वेळा त्यांनी हा अवॉर्ड जिंकला होता. 2023 साली आपल्या शक्ती या बँडसोबत ते पुन्हा चर्चेत आले. त्यांनी तयार केलेल्या this moment या अल्बमला 4 ग्रॅमी अवॉर्ड मिळाले आणि एक साथ 3 ग्रॅमी अवॉर्ड जिंकणारे ते एकमेव भारतीय ठरले. याच वर्षी त्यांचा आणखी एक पद्म पुरस्काराने सन्मान झाला आणि ते पद्मविभूषण ustaad zakir hussain झाले. गेल्या काही महिन्यांपासून ते फुफ्फुसांच्या आजाराने त्रस्त होते आणि अखेर tabla नसानसांमध्ये भिनलेला आणि रसिकांच्या हृदयात भिनवणारा कलावंत काळाच्या पडद्याआड गेला. हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिकमधील त्यांची ही लेगेसी अशीच कायम राहील. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.